पुसद येथे व्यापाऱ्याच्या घरावर सावकारीची धाड. पुसद जिल्हा निबंधक सावकारी यवतमाळ यांच्या आदेशान्वये सावकारी झडती पथकाने आज दिनांक 4/4/2025 रोजी महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014चे कलम 16 अन्वये गैरअर्जदार श्री अनिल मधुकर गडम, राहणार मामा चौक पुसद यांचे राहते घर व सुभाष चौक पुसद येथील किराणा दुकानाची अवैध सावकारीच्या अनुषंगाने धाड टाकली. घर आणि दुकानाची झडती घेण्यात आली. या झडती दरम्यान घर व दुकानातून अवैध सावकारीचे संबंधाने कागदपत्रे, दस्तऐवज, धनादेश, डायरी जप्त करण्यात आली आहे. अर्जदार श्री वैभव गोदाजी बोरकुट, राहणार लोणी यांनी दिनांक 17/3/2025 रोजी सावकाराचे जिल्हा निबंधक यवतमाळ यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यामध्ये गैरअर्जदार हे बेकायदेशीर सावकारी करत असून अवैध सावकारीच्या व्यवहारात शेतजमिनीचे खरेदी खत लिहून घेतले असून ते रद्द करून मिळणे व गैरअर्जदाराविरुद्ध फौजदारी कारवाई करण्याकरिता विनंती करण्यात आली. सदर तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्याकरिता झडती पथकाने आज दिनांक 4/4/2025 रोजी गैरअर्जदार श्री अनिल मधुकर गडम याच्या घर व किराणा दुकानाची झडती घेतली असता यात कोरे बॉन्ड, कोरे चेक, खरेदी खत, नोंदी असलेल्या डायऱ्या, चिठ्ठ्या असे एकूण 58 कागदपत्रे जप्त करण्यात आले आहेत. सदर कागदपत्रे व दस्ताची पडताळणी करून महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील तरतुदीनुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. सदर कारवाई सावकाराचे जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यवतमाळ श्री नानासाहेब चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथके निर्माण करण्यात आली होती. श्री केशव मस्के सावकाराचे सहाय्यक निबंधक डिग्रस व श्री सुनील भालेराव सावकाराचे सहाय्यक निबंधक पुसद यांनी पथक प्रमुख म्हणून काम पाहिले. सदर दोन्ही पथकामध्ये अनिल सुरपाम सहकार अधिकारी पुसद, संजय पिंपरखेडे सहकार अधिकारी उमरखेड, GP Rathod सहकार अधिकारी श्रेणी 1 दारव्हा, श्रीमती सविता चांदेकर सहकार अधिकारी कळंब, चेतन राठोड सहकार अधिकारी श्रेणी 1 महागाव, अमोल काळमोरे सहाय्यक सहकार अधिकारी पुसद, राजेश नाईक सहाय्यक सहकार अधिकारी दारव्हा, श्रीमती इरावती चव्हाण लिपिक लेखापरीक्षक पुसद, तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी श्री प्रवीण वेरुळकर सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन वसंतनगर, संतोष चव्हाण जमादार, विमल डवरे महिला पोलीस शिपाई, अविनाश बळीराम राठोड जमादार, किरण राठोड, गोपाल जाधव, सुजाता नरवाडे होमगार्ड, कॅमेरामॅन गजानन सुरुशे व समीर करे व पंच म्हणून श्री सुनील जाधव ग्राम महसूल अधिकारी, ज्ञानेश्वर रेनके महसूल सेवक, इंदल चव्हाण ग्राम महसूल अधिकारी, रोहन बिडकर महसूल सेवक इत्यादी कर्मचारी सदर कारवाईमध्ये सहभागी होते.
सदर संपूर्ण कारवाई माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ तथा अध्यक्ष जिल्हा संनियंत्रण समिती, माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ आणि जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण यांच्या मार्गदर्शनात सहकार विभाग, महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनी पार पाडली. या धाडीमुळे अवैध सावकारी करणाऱ्याचे मात्र धाबे दणाणले आहे.